नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 16 फेब्रुवारीला रथसप्तमी आहे. या दिवशी या मंत्राचा जप केला तर आपले सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व अडचणी दूर होतात. कारण आपल्या पत्रिकेत जो सगळ्यात मोठा ग्रह मानला जातो तो म्हणजे सूर्याचा, सूर्यदेव मानला जातो. आणि प्रत्येक ग्रह तारे हे सूर्याशी निगडीत असतात. जर सूर्यदेव तुमच्या पत्रिकेत प्रसन्न आहे, अनुकूल आहे, तर तुमच्यावर कोणतेही दोष, विघ्न, अडचणी येणार नाही. तुमची पत्रिका ही उत्तम पत्रिका असेल. यासाठीच आपल्या जीवनातले दुःख, आपल्या जीवनातली अडचणी दूर करण्यासाठी लोक, सेवेकरी हे रोज दररोज सूर्यदेवाला अर्घ्य देतात. अर्घ्य देण्याचे एकच कारण असतं की सूर्य हा आपल्या पत्रिकेत अनुकूल, प्रतिकूल परिस्थितीत असायला पाहिजे. तर मित्रांनो, या दिवशी तुम्ही सकाळी उठून सूर्यदेवाला अर्घ्य द्या 16 फेब्रुवारी शुक्रवारच्या दिवशी. आणि त्यानंतर सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हाही तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही देवघरासमोर बसा, माळ घ्या आणि माळेने या मंत्राचा जप करा. त्याच्या आधी तुम्ही देवांना प्रार्थना करा, नमस्कार करा. काही अडचण, समस्या, दुःख, दरिद्री, गरिबी तुमच्यावर असेल तर ते दूर करण्याची प्रार्थना करा. तुमच्या काही इच्छा असतील तर इच्छा पूर्ण करण्याची प्रार्थना करा. आणि त्यानंतर माळेने हा मंत्र जप महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही करू शकतात. फक्त मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. देवघरासमोर बसूनच करायचा आहे आणि माळेनेच करायचा आहे. हा मंत्र सूर्याचा मंत्र आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम भास्कराय नमः, ओम भास्कराय नमः. मित्रांनो, हा मंत्र जप करताना कोणतीही घाई करायची नाही. अगदी सावकाश, हळुवारपणे, मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने या मंत्राचा जप तुम्ही केला तर तुमच्या जीवनातल्या सर्व अडचणी, सर्व दुःख, सर्व गरिबी, दरिद्री, संकट, समस्या दूर होतील आणि तुम्हाला सुख, सौभाग्य, समृद्धी, ऐश्वर, शांतता, आरोग्य प्राप्त होईल. तर मित्रांनो, नक्की रथसप्तमीच्या दिवशी या मंत्राचा जप करायला अजिबात तुम्ही विसरू नका. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.